आमदार योगेशदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रसार आणि प्रचार तळागाळापर्यंत करून पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळावा यासाठी प्रत्येक गावात सभेचे आयोजन करून योजनेची माहिती देण्यासाठी नुकतीच तेरेवायंगणी या गावची सभा संपन्न झाली. या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी शिवसेना तालुका प्रमुख उन्मेष राजे, माजी समाज कल्याण सभापती चारुता कामतेकर, ममता शिंदे, विभाग प्रमुख मोहन भागने, दिनेश जावळे, शाखा प्रमुख नितीन शिगवण, सरपंच मनोहर करबेले, उपसरपंच कोळंबे, ग्रामसेवक, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.